हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार नऊ सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. बाजाबाईने स्वतः कृष्णाच्या घरी जाऊन तिला दुष्यंतसाठी लग्न कर अशी मागणी घातलीये. त्याचबरोबर दुष्यंत सुद्धा कृष्णाच्या घरी पोहोचलाय आणि तो सुद्धा कृष्णाला म्हणतोय की माझ्याशी लग्न करशील का? मग आता कृष्णाचं उत्तर काय असेल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत त्याच्या रूममध्ये असतो, तो खूप दुःखी असतो. त्याला गौतमीने आपला कसा विश्वासघात केला हे सगळं आठवतं आणि त्याच वेळेस त्याला गौतमीचा फोन येतो. गौतमीचा चेहरा पाहून त्याला सगळ्या गोष्टी आठवतात की गौतमीला आपण कसं प्रपोज केलं होतं, त्यानंतर आपल्या बॉसबरोबर आपण गौतमीला कोणत्या अवस्थेत पाहिलं, एकाच बेडवर पाहिलं, हे सगळं त्याला आठवतं आणि त्याची तळपायाची आग मस्तकात जाते. गौतमीने आपला विश्वासघात केलाय ही भावनाच त्याला सहन होत नाही आणि तो फोन फेकून देतो आणि रडू लागतो. तर इकडे krushna ही सुद्धा खूप दुःखी असते, विचारात मग्न असते. तिला आठवतं की आपल्या हळदीच्या दिवशी काय झालं, त्यानंतर गावकऱ्यांनी कसा धिंगाणा घातला आणि त्यानंतर बाळजाबाईच्या आत्मसन्मानासाठी, त्यांच्या शब्दासाठी दुष्यंतने आपल्याबरोबर लग्न करण्यास होकार दिला. हे सगळं आठवून ती सुद्धा दुःखी होते. इकडे दुष्यंत दुःखी असतो. त्याच वेळेस बाळजाबाई दुष्यंतच्या रूममध्ये येते आणि त्याच्या उशाशी बसते. दुष्यंत आईच्या मांडीवर डोकं ठेवून चक्क रडू लागतो. आपला मुलगा रडतोय हे पाहून बाळजाबाईला खूप वाईट वाटतं. बाळजाबाई म्हणते, दुष्यंत मला माहितीये तुला कळून चुकलंय, तू खूप मोठी चूक केलीये, तू एवढ्या घाईत हा निर्णय नव्हता घ्यायला पाहिजे. तू त्या कृष्णाशी लग्न करण्याचा निर्णय का घेतला? संपूर्ण गावासमोर तू कृष्णाशी लग्न करशील असा शब्द दिला, तिला स्वतःची उष्टी हळद लावली, खूप घाईघाईत तू हा निर्णय घेतलाय, खूप चुकीचं केलंय. आता तुझं आणि गौतमीचं काय होईल? तू गौतमीवर किती प्रेम करतो? दुष्यंत चिडून म्हणतो, आई त्या गौतमीचं नाव नको काढू, परत आयुष्यात मला तिच्याबद्दल विचारही करायचा नाहीये आणि तिचं नावही ऐकायचं नाहीये. हे ऐकून बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई विचारते, असं का बोलतोय, काय केलं गौतमीने? तर दुष्यंत सांगतो, तिने माझा विश्वासघात केलाय. असं का होतं? आपण निस्वार्थीपणे एखाद्यावर प्रेम करतो आणि तोच आपला विश्वासघात करतो. त्या गौतमीने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय, त्यामुळे आता तिच्या आणि माझ्यात कोणतंच नातं राहिलं नाहीये. तर बाळजाबाई म्हणते, ते सगळं मला मान्य आहे, पण हे नेमकं झालं तरी कसं? आणि तुम्ही दोघे तर एकमेकावर किती प्रेम करायचा, एकमेकांबरोबर आयुष्य घालवायचं तुम्ही ठरवलं होतं. तर दुष्यंत सांगतो, ते सगळं खोटं होतं, माझ्या बाजूने खरं होतं पण तिच्या बाजूने खोटं होतं. तिचं प्रेम, तिच्या आनाभाका, तिने माझ्याबरोबर आयुष्य घालवायचं, ती माझ्यावर प्रेम करते, हे सगळं खोटं होतं. तिने माझा विश्वासघात केलाय आणि यानंतर मला तिच्याबरोबर कोणतेही संबंध ठेवायचे नाहीये.
बाजाबाई म्हणते, ते सगळं ठीक आहे, पण त्यासाठी तू त्या कृष्णाबरोबर लग्न करायला होकार दिला. krushna आणि तुझी कोणतीच बराबरी नाहीये, तू कृष्णाबरोबर नाही सुखी राहू शकत. दुष्यंत म्हणतो, माझं या जगात फक्त आई तुझ्यावर प्रेम आहे आणि तुझ्या आत्मसन्मानासाठी, तुझ्या स्वाभिमानासाठी मी काहीही करू शकतो. गावातील लोक तुझ्या शब्दाला नाव ठेवत होते, तुला दोष देत होते आणि मी तुझ्यासाठी या लग्नाला होकार दिलाय. त्यामुळे आता मी कृष्णाशी लग्न करणार. मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. मला कळून चुकलंय, या जगात जर माझ्यावर खरं प्रेम कुणी करत असेल तर ते फक्त तू आहेस, माझी आई आहे आणि त्यासाठीच मी हे सगळं केलंय. असं म्हणून दुष्यंत पुन्हा एकदा आईच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि रडू लागतो. इकडे krushna दुःखी बसलेली असते. तेवढ्यात भक्ती तेथे येते आणि म्हणते, कृष्णे चल माझ्याबरोबर. पण krushna त्यासाठी नकार देते. भक्ती तिच्या शेजारी बसते आणि विचारते की काय झालं, तर krushna म्हणते, भावा मला हे लग्न नाही करायचंय. भक्ती तिला समजावून सांगते, हे तुझ्या नियतीत लिहिलंय, तुझ्या नशिबात लिहिलंय, तुझं लग्न होऊनच राहील. आठव, तू आम्हाला जेव्हा पहिल्यांदा भेटली, जर पूजा त्या जत्रेत हरवली नसती, तू तिचा जीव वाचवला नसता, तर कदाचित तुझी आणि आमची भेटच झाली नसती, आज तू या घरात नसती. त्याचप्रकारे तुझं आणि दुष्यंत सरकाराचं लग्न होतंय, याचा अर्थ हे तुझ्या नशिबात लिहिलंय, तुझ्या नियतीत लिहिलंय आणि ते होऊनच राहणार. त्यामुळे जे घडणार आहे ते घडू दे, त्यांच्याशी लग्न कर. परंतु कृष्णाला हे पटत नाही. भक्ती ही कृष्णाचा हात पकडते आणि तिला घरातील देवघरासमोर घेऊन येते आणि म्हणते, पहा, जोगतिनीने मला ही तीन नारळ दिली आहेत, यापैकी दोन नारळांमध्ये पाणी आहे. तू जर पाणी असलेलं नारळ निवडलं तर ज्याची उष्टी हळद लागलीये त्याच्याशीच तुझं लग्न होणार, म्हणजे दुष्यंत सरकाराबरोबर. krushna चिडून म्हणते, हे काय करतेस तू, ही अंधश्रद्धा आहे. आधीच गावात इतका मोठा गोंधळ झालाय अंधश्रद्धेवरून आणि तू पुन्हा त्याच मार्गाला गेली का? तर भक्ती म्हणते, ही अंधश्रद्धा नाहीये, तर ही श्रद्धा आहे, देवी आईचा कौल आहे. तू एक नारळ उचलून तर पहा, मग काय होतंय ते पाहू. कृष्णाचा नाईलाज होतो आणि ती या तीन नारळांपैकी एक नारळ उचलण्याचा प्रयत्न करू लागते. तिच्या मनात तर हेच असतं की मी असं नारळ उचलावं ज्यामध्ये पाणीच नाहीये. ती एक नारळ उचलते आणि गणपती बाप्पाला म्हणते, मी तुला साकडं घालते की माझ्या नारळातून पाणी नको येऊ देऊ, कारण मला दुष्यंत सरकारांबरोबर लग्न नाही करायचंय. त्यांच्याशी लग्न केल्यानंतर माझ्या आयुष्याचं तर सोनं होईल, परंतु दुष्यंत सरकारच्या आयुष्याचं वाटोळं होईल. माझ्यासारख्या कमनशिबी मुलीबरोबर त्यांचं लग्न होऊ नये अशीच माझी इच्छा आहे. मी हेच साकडं तुला घालते. हे सगळं ऐकून भक्तीला खूप वाईट वाटतं. ती सुद्धा देवासमोर हात जोडते. krushna हे नारळ फोडते, परंतु हे नारळ फोडताच त्याच्यामधून पाणी येऊ लागतं आणि खाली ठेवलेल्या हळदीवर हे पाणी पडतं. कृष्णाला मोठा धक्काच बसतो की गणपती बाप्पाने आपलं म्हणणं नाही ऐकलं, आपलं साकडं नाहीच मागलं. तेव्हा भक्ती मात्र चांगलीच खुश होते, कारण देवी आईने कौल दिलेला असतो आणि कृष्णाच्या नारळातून पाणी येत असतं. तेव्हा ती म्हणते, krushna पाहिलंस का, देवी आईने कौल दिलाय, आता तुझं आणि दुष्यंत सरकाराचंच लग्न होणार, तू रांगणे पाटील घराण्याची सून होणार.
परंतु krushna मात्र खूप दुःखी असते. इकडे बाळजाबाई तिच्या खोलीत बसलेली असते आणि krushnaचा विचार करते. तिला आठवतं की आजपर्यंत krushnaने कितीदा आपल्या विरोधात काम केलंय. सगळ्यात आधी आपण चुकीचा न्याय करतो असं ती म्हणाली. त्यानंतर तिने आपल्या डोक्यात काठी घातली, मग डेअरी विकण्याचा निर्णय मागे घ्यायला लावला आणि आता चक्क ती आपल्या मुलाशी लग्न करते. दुष्यंतने संपूर्ण गावासमोर तिच्याशी लग्न करण्याचा शब्द दिलाय. हे सगळं आठवून बाळजाबाई खूप चिडते आणि म्हणते, कृष्णे कोण आहेस तू? परत परत माझ्या वाटेत का येतीयस? भिकारडी कुठली? आता माझ्या घरची सून बनणार का? माझी सून बनणार, माझ्या राजकुमारासारख्या दुष्यंत बरोबर लग्न करणार, पण मी तुला सोडणार नाही. मी सुद्धा बाळजाबाई आहे, एका एका गोष्टीचा हिशोब चुकवल्याशिवाय राहणार नाही असा निश्चय बाळजाबाई करते. दुसरा दिवस उजाडतो. krushna ही घरात काम करत असते, तर भक्ती चक्क तिच्या लग्नासाठी लागणाऱ्या विविध सामानांची यादी करत असते. ती krushnaला म्हणते, खूप गोष्टी लागणाऱ्या आपल्याला. तुझ्या लग्नाची साडी लागेल, त्यानंतर दुष्यंत सरकारासाठी कपडे लागतील, त्यांना अंगठी लागेल, गळ्यातील चेन लागेल, तुला दागिने लागतील, दोन्हीकडील केटरिंगचा खर्च करावा लागेल. म्हणजे आपल्या लग्नाची खूप सारी तयारी करायची आहे आणि लग्नाचा खर्च करायचा म्हणजे यादी तर करावीच लागेल ना. krushna हे सगळं ऐकत असते. त्याच वेळेस सावित्री तेथे येते आणि भक्तीच्या हातातून ही यादी घेते आणि ही यादी वाचू लागते की भक्तीने सगळ्यांसाठी दागिने, केटरिंगचा खर्च, साडी, कपडे या सगळ्यांची यादी केली आहे आणि ती चक्क ही यादी फाडून टाकते. सावित्रीने ही यादी फाडली हे पाहून krushna आणि भक्तीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा सावित्री म्हणते, जे लग्न होणारच नाहीये त्या लग्नाची यादी काय करायची? आणि ती जोरजोरात हसू लागते. भक्तीला खूप राग येतो. krushna सुद्धा दुःखी होते. भक्ती म्हणते, आय तू कितीही यादी फाडली पण नशिबात जे लिहिलंय ना ते होणारच आहे. krushna आणि दुष्यंत सरकारांचं लग्न होणारे, देवी आईनेच तसा कौल दिलाय. तर सावित्री म्हणते, या krushnaचं जन्मात लग्न होणार नाही आणि तिचं लग्न होऊच शकत नाही. पण भक्तीचा मात्र विश्वास असतो आणि भक्ती म्हणते, आय तू कितीही विचार केला, कितीही अट घालण्याची प्रयत्न केला ना, पण krushna आणि दुष्यंत सरकारांचं लग्न हे होऊनच राहणार, कारण ते तिच्या नशिबात लिहिलंय आणि नशिबात लिहिलेलं कुणालाही पुसता येत नाही, हे खरं आहे. तेव्हा सावित्री खूप चिडते आणि म्हणते, खूप भोळी आहेस तू, तुला तिच्या नशिबावर विश्वास आहे तसा माझाही या krushnaच्या नशिबावर विश्वास आहे. एक नंबरची कम नशिबी फुटक्या नशिबाची आहे ती, तिच्या नशिबात एवढं चांगलं घडूच शकत नाही आणि जरी घडायचं असलं ना तरी ती स्वतः त्याला लात मारते, त्यामुळे तिचा आणि दुष्यंत सरकारांचं लग्न होणारच नाही. पण भक्तीचा मात्र विश्वास असतो आणि ती विश्वासाने म्हणते, हे लग्न होऊनच राहील, तुम्ही दोघीही पहा.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna तिच्या घरी असेल, त्याच वेळेस बाळजाबाई तेथे येईल आणि चक्क कृष्णाचा हात मागणार, दुष्यंत बरोबर लग्न कर अशी तिला मागणी घालणार. दुष्यंत सुद्धा तेथे येणार. तेव्हा krushna त्याला म्हणेल की तुमची आणि माझी जोडी नाही बनत, मी तुमच्या लायकीची नाहीये. तर तेव्हा दुष्यंत म्हणेल, मला या गोष्टी नाही कळत, मी तुला शब्द दिलाय, माझ्या आईसाठी मला हे लग्न करायचंय, तू हे लग्न करण्यासाठी तयार आहे का? krushna विचार करू लागेल. मग आता krushna ही दुष्यंत बरोबर लग्नाला होकार देईल का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्व.